स्वामी समर्थ. मी योगेश भिंगारदे, राहणार राहुरी. मला अडचण आली होती, तर माझी मिसेस सेवेकरी असल्याने मला काही सुचत नव्हतं अडचणीमध्ये. तर मिसेसने मला सांगितले की आपण औरंगपूरचे तळोदे सर यांना भेटू व मार्गदर्शन घेऊ. तर मी व मिसेस आम्ही तळोदे सरांना भेटलो. तळोदे सरांनी माझा हात बघितला व मला मार्गदर्शन केले, सेवा दिली. त्या सेवेने मला तीनच दिवसात यश आलं व माझ्या अडचणीवर मात झाली. तर त्यासाठी मला श्री दिगंबर थोरात व किशोर थोरात व दिगंबर थोरात यांनी मार्गदर्शन केले. अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमा त्याच उक्तीप्रमाणे मला माझ्या अडचणीवर मात झाली व तळोदे सरांचे फार फार आभार. श्री स्वामी समर्थ.